Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
मैत्रिणींनो, साडीवरील ब्लाऊज हा कसा आहे त्यावरही आपला ओव्हरऑल लुक अवलंबून असतो. जर तुम्ही साडीवर वेगळ्या डिझाईन वर्कचा ब्लाऊज घातलात तर तुम्हाला साडीमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी लुक मिळू शकतो. हल्ली ब्युटिफुल साड्यांप्रमाणेच ब्युटिफुल पॅटर्नचे ब्लाऊज साडीवर घालणे प्रत्येकजणी पसंत करतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या मधुराणी ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे मधुराणी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज सुंदर थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये डिझाईन केलेले असल्याने खूपच क्लासी आणि डिसेंट लुक देतात. हे ब्लाऊज खादी, कॉटन, सिल्क अशा फॅब्रिकमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे blouse V neck pattern, boat neck pattern, sweet heart neck पॅटर्नमध्ये असल्याने अधिक ट्रेंडी आणि ब्युटिफुल दिसतात. फ्लॉवर एम्ब्रॉयडरीची सुंदर कलरफुल डिझाईन वर्क ब्लाऊजवर खूपच उठून दिसते. या एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये तुम्ही अशा वेगवेगळ्या डिझाईन्स देखील ट्राय करू शकता. ब्लाऊजच्या बॅक नेकवर, फ्रंट नेकवर तसेच स्लीव्जवर असे हेवी डिझाईन वर्क असेल तर तुमच्या सिंपल साडीलाही गॉर्जियस आणि रिच लुक मिळतो. कोणत्याही ऑकेजनसाठी हे ब्लाऊज अगदी परफेक्ट आहेत. हे ब्लाऊज वेगवेगळ्या कलर्स आणि स्टाईल व्हरायटीजमध्ये पाहायला मिळतात. हे ब्लाऊज तुम्ही तुमच्या अनेक साड्यांवर मिक्स मॅच करून घालू शकता. सोबर, क्लासी आणि रिच डिझाईन वर्कचे ब्लाऊज तुमच्या साडीतील लुक दुप्पट वाढवतील. हे ब्लाऊज 350 रुपयांपासून 1000 रुपयांच्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हालाही रेडीमेड ब्लाउजेसमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल आणि सध्याचे फॅशन ट्रेंड फॉलो करायचं असेल तर असे डिझाईन वर्कचे ब्लाऊज तुमच्याकडे नक्कीच असायला हवेत. सध्या असे डिझायनर वर्कचे रेडीमेड ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन ट्रेंडिंग आहे. जर तुम्हाला तुमच्या साडीतील लुक हायलाईट करायचं असेल आणि सर्वांमध्ये वेगळा लुक क्रिएट करायचा असेल तर असे ब्लाऊज तुम्ही नक्कीच पेअर करू शकता. असे ब्लाऊज तुम्हाला सर्वांपेक्षा युनिक आणि हटके लुक नक्कीच देतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.